मित्रांनो, आपला गुलीगत पॉवर, आपला गुलीगत धोका त्यांनी पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरात त्याचा दम दाखवलेला आहे आणि लोळवलेला आहे तो अरबाज आणि वैभ्याला. आपल्या मनातली सगळी जी होती, जी भडास होती, ते आपल्या सूरज भाऊने करून दाखवलेले आहे आणि त्याचा गेम झालेला आहे ऑन. मित्रांनो, तर नक्की काय आहे तो प्रोमो, सगळ्यातबद्दल सविस्तर चर्चा करूया. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा तुमचा मत काय, कारण की तुमचं मत हे खूप महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, झालं आहे असं की बिग बॉसच्या घरात एक टास्क, जे कॅप्टन्सीचा टास्क आहे तो आलेला आहे आणि दोन टीम पाडलेले. त्या दोन टीममध्ये असं आहे की मोती ते आलेले आहेत, ते मोती आपल्याकडे लपून ठेवायचे आहेत, आपल्याकडे जमा करून ठेवायचे आहेत आणि ज्याच्याकडे जास्त मोती असतील त्या टीममधून होणारे एक कॅप्टन. तर मित्रांनो, गुलीगत आपला जो पॉवर आहे, जो आपला सूरज चव्हाण, त्यांनी अरबाजला लोळवलेले आहे आणि अरबाज म्हणतोय माझा हात, माझा हात, आणि त्यांनी एक सोबत वैभ्याला पण लोळवलं आहे आणि आपल्या अरबाजला पण लोळवलं आहे. दिसणारा तो छोटा दिसतो पण अख्ख्या त्या हत्तीसारख्या असलेल्या त्या माणसाला पण लोळू शकतो, एवढी ताकद आहे आपल्या ग्रामीण भागातील त्या पोराला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या प्रोमोबद्दल, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.